रायगड जिल्ह्यात पायाभूत क्रिकेट सुविधा वाढवण्यासाठी एम सी ए सर्वतोपरी प्रयत्न करणार रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन करत असलेले काम कौतुकास्पद एतर्फे प्रत्येक जिल्हा क्रिकेट संघटनेला प्रत्येकी पंच्याहत्तर लाख रुपयांचा अनुदान देणार आज पेन नगर येथील शरद पवार भवन इथं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन व रायगड क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते महिना महाराष्ट्र प्रीमियर लीग वुमेन्स महाराष्ट्र प्रीमियर लीग या स्पर्धांमध्ये रायगड रॉयल्सचा संघ सहभागी होणार आहे या स्पर्धा मागची भूमिका त्यामुळे महाराष्ट्र क्रिकेटला होणारा फायदा संघ मालकाची भूमिका रायगड क्रिकेट असोसिएशन करत असलेलं काम या विषयांवर पत्रकार परिषद घेणे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष श्री रोहित दादा पवार यांनी यावेळी पत्रकारांना संबोधित केले महाराष्ट्र क्रिकेट संघटनेतर्फे राज्यातील प्रत्येक जिल्ह्याला क्रिकेट विकासासाठी पंच्याहत्तर लाख रुपयांचं अनुदान दिलं जाणार असून रायगड जिल्ह्यात पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी एमसीए सर्वतोपरी प्रयत्न करत आहे तसेच येणाऱ्या काळात जिल्हा क्रिकेट असोसिएशनला अजून भरीव निधी उपलब्ध करून देणार आहे पायाभूत सुविधांचा अजून विकास करण्यासाठी एम सी ए कटिबद्ध असून रायगड जिल्हा क्रिकेट संघटनेला सर्वतोपरी मदत करणार असल्याचं एम सी ए संघटनेचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांनी सांगितलं आहे या प्रसंगी माझे कॅबिनेट मंत्री व विद्यमान आमदार रवी शेठ पाटील माजी आमदार अनिकेत तटकरे पेन नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव संतोष बोबडे तसेच अपेक्षा कौन्सिल सद राजू काणे सुशील शेवाळे अजय देशमुख मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य जोशी रायगड क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील सचिव प्रदीप नाईक रायगड रॉयल्स संघ मालक अलिशा बाहेते रायगड रॉयल्स संघाचे संचालक पराग मोरे रायगड रॉयल्स पुरुष व महिला संघाचे कर्णधार ऋषभ राठोड व किरण नवगिरे तसेच संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते यावेळी श्री रोहित पवार म्हणाले की महाराष्ट्र प्रीमियर लीग या स्पर्धेमुळं राज्याच्या कानाकोपऱ्यात असलेल्या गुणवान क्रिकेटपटूंना राष्ट्रीय स्तरावर येण्यासाठी संधी मिळणार असून या स्पर्धेमुळं भविष्यात भारतालाही गुणवान क्रिकेटपटू मिळणार आहेत सलग तिसऱ्या वर्षी खेळल्या जाणाऱ्या या स्पर्धेच्या यशात सर्व संघांच्या मालकांचा मोलाचा वाटा आहे एमपीएल व डब्ल्यू एम पी एल हे केवळ स्पर्धात्मक मंच नसून एक परिवार आहे संघमालक आणि खेळाडू पदाधिकारी टेक्निकल टीम आणि स्पोर्ट्स स्टाफ यांचा परिश्रम या यशामागे आहे रायगड क्रिकेट असोसिएशन श्री अनिरुद्ध पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांची सर्व कमिटी रायगड क्रिकेटच्या विकासासाठी उत्तम प्रयत्न करत आहे या गोष्टीचा मनस्वी आनंद आहे आमचा दृढ विश्वास आहे की येत्या काळात एम पी डब्ल्यू एम पी एलच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातील अधिकारी खेळाडू महाराष्ट्राकडून पुढे जाऊन देशासाठी खेळतील महाराष्ट्र क्रिकेट संघटना ह हं, आगामी हंगामात राष्ट्रीय क्रिकेट अकादमीच्या धर्तीवर स्वतःची अकॅदमी सुरू करणार असून मुख्य आदमी अजय शिर्के यांच्या सुरू करण्यात येईल त्यानंतर जिल्ह्यात चार विभागीय अकादमी सुरू करण्यात येणार असून यातील एक रत्नागिरी दापोली इथं झोनल अकॅडमी सुरू करण्यात येणार आहे सनेज के ऑर संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार